नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. मम्मी तर नाही आहे घरी, मम्मी गेली शाळू काठायला. तर मी म्हणलं एक व्हिडिओ काढून टाकते, तुम्हाला दाखवते मी काय काय करते घरात. तर मम्मीनी आज सकाळपासून आणला, सकाळी म्हणजे 3 पेंड्या आणून ठेवल्या होत्या कडब्याच्या. आता एवढंसं राहिले, ते पण गाठणी मारलेलं राहिले, एवढं टाकलं त्यांना. आणि आता परत थोडंसं टाकलं शेवटचं, यांच्या ह्याच्यात पण टाकलं आणि लावलं आहे त्यांचं. मम्मीने मला आज काम दिलं आहे, कांदे म्हणली आशू कांदे बारीक बारीक आहेत ते आपल्याला वापरायला इथं असे बारीक बारीक साईजचे जे आहेत ना ते असे काढून ठेव, आणि जे मोठे मोठे आहेत ना ते असे इकडं बाजूला काढ, मी आल्यावर असं बांधून ठेवते. तर मी बरंच बरंच केलं, म्हणजे टाकलं शेळ्यांना त्याचं राहिलेलं कांद्याची पात होती ना, कांदे काढल्यावर पाती टाकून दिल्या. आणि पाठी किती काढायचे राहिलेत हे बघा, तेवढे बाकी राहिलेत अजून कांदे. हे एवढे न्यायचेत मला, काठायचेत, पण आता वाजलेत 5, 5:15 झालेत. काम मित्रांनो संपता संपत नाही. इथं हे पहिलं काठून तिने ठेवलेलं बांधून काल हे पडलं सगळं खाली, जातात संध्याकाळी कसं लटकवणार आहे काय माहीत. तर असं मम्मीच्या पाठी मम्मीसाठी काम करावंच लागतं. शेवटी शेवटी आपणच आहे ना तिला. तर यांचं झालं खाऊन काय परत चालू करते. मग आता येईन ती, ती काठायला गेली आहे, काल कडबा काढलेला ना, काठायला गेली. मी आपलं बघा सुरी धरले इथं आणि सुरीने आपलं काटते एक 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 घेऊन आणि मोठे मोठे साईडला ठेवते. तर ती आलं का ती बांधल आणि हे काय शेळ्यांना टाकून द्यायचं आहे. मला ही कामं येत नाही, पण करत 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 गेल्यावर बरोबर होतं माणसाला सगळं. कपडे भांडी उरकली सकाळपासून, तरी अजून थोडंसंच बाकी राहिलं आहे, ते पण करते. आणि तुम्ही म्हणताय की बंदिस्त शेळीपालनात अडचणी येतात, हो आता मी प्रत्यक्षात पाहिल्या त्या अडचणी. पहिलं आम्हाला जेव्हा कमी शेळ्या होत्या तेव्हा जास्त काय वाटत नव्हतं, पण आता संख्या वाढली त्याच्यामुळं थोडं अडचणी वाटत आहेत. कारण पहिलं 1-2 शेळ्या असल्यावर पप्पा माझे किती आणतात खायला तुम्हाला माहिती आहे, तेवढं सगळं त्या 2-3 शेळ्यांमध्येच खाणं जात होतं. आणि आता तेवढंच खाणं एवढ्या सगळ्या तोंडांमध्ये वाटलं जातं ना, मग थोडा फरक पडतोच. तर त्याच्यामुळं वाटतं आम्हाला थोडं, आम्ही करणार आहे कमी आता सध्या, थोड्या दिवसांनी करणार आहे कमी.
कारण तब्येती यांच्या खराब असं नाही म्हणू शकत की खायला नाही भेटत आहे म्हणून झाले, कारण सकाळपासून 3 पेंढ्या टाकल्यात म्हणजे तुम्ही समजू शकता मोठ्या मोठ्या त्या पण, तरी पण त्या अशा करतायत की जसं काय खायलाच नाही टाकलेलं त्यांना. जाऊ द्या. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.